lagnanantarhoilachprem मालिकेच्या सध्या चालू असलेल्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळते की जीवा, नंदिनी, काव्या आणि पार्थ हे सगळेजण गच्चीवर ट्रूथ ऑर डेअर गेम खेळत असतात. तर बाटलीचं टोक आता जीवावर येते. त्यानंतर काव्या त्याला सांगू लागते की तू आम्हाला आता पोजिंग करून दाखव, कारण पोजिंग करत असताना बॉडी दाखवायची असते आणि जीवाने जर शर्ट काढला तर त्याच्या छातीवर काव्य नावाचा असलेला टॅटू सगळ्यांना दिसेल आणि सर्व काही काव्याच्या मनासारखे होईल असं काव्याला हवं असतं. तर इकडे पार्थ त्याला शर्ट काढतो आणि तो जीवालाही सांगू लागतो की अरे काढ ना शर्ट, आपण फटाफट पोजिंग करूया. तर आता मिथुन काका, काव्या सगळेच त्याला फोर्स करू लागतात. त्याचमुळे आता जीवाला खूप टेन्शन येते. तो शर्ट न काढताच पळतच खाली निघून जातो. तर काव्या म्हणते की जीवाला काय झालं, मी बघून येते असं म्हणत आता काव्याही त्याच्या मागे मागे पळत येते. तर इकडे जीवा आता खूपच रागवलेला असतो तो आणि काव्याला म्हणतो की अगं तुझं काय चाललंय, कशाला मला एवढा त्रास देतेस. तर काव्या म्हणते तू कशाला त्रास करून घेतोय, सांगून टाक ना सगळ्यांना आपल्या प्रेमाबद्दल. त्याच वेळेस आता जीवा म्हणतो की माझ्या लग्नाच्या बायकोला नंदिनीला लग्नावरचा आणि माझ्यावरचा विश्वास उडेल असं मी काहीही करणार नाही, मुळातच मी कधीही तिचा विश्वासघात करणार नाही. तर काव्या म्हणती की अरे प्रेमाचं सोड रे, ते तू कसंही लपवशील पण हा टॅटू कसा लपवशील. त्यावेळी जीवा तिला म्हणतो यापुढे लपवायची गरजच पडणार नाही असं म्हणत तिथे जळकं लाकूड उचलतो आणि स्वतःच्या छातीवर लावतो. स्वतःला त्रास करून घेत आगीने छातीवर असलेल्या काव्याचे नाव कायमचे मिटवून टाकतो आणि अशा पद्धतीने काव्याचे आणि जीवाच्या प्रेमाचा अंत होताना दिसून येतो. काव्याला जीवाचं असं वागणं बघून खूप मोठा धक्का बसतो. तर नंदिनी तिकडनं धावत येत असते, तीही मोठ्याने ओरडते. तिचा आवाज ऐकून पार्थ आणि मिथुन काका देखील तिकडे धावत येतात आणि जीवाला अशा अवस्थेत बघून त्याला पटकन उचलून त्याच्या रूममध्ये नेतात. तर आता अशा प्रकारे काव्य आणि जीवाच्या नात्याचा अंत आणि नंदिनी आणि जीवाच्या नात्याचा प्रारंभ होताना बघायला मिळेल. जीवाने ज्या पद्धतीने काव्य आणि त्याच्या प्रेमाची शेवटची निशाणी मिटवली ते तुम्हाला बरोबर वाटले की चूक, कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच मालिकांची पुढील भाग पाहण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा.